नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे आणि आज my महानगर maniniची टीम nashikमध्ये आली आहे. nashik तसं ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं. nashikमध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत जे तुम्ही पाहू शकता. तर त्यातलीच एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून सीता गुंफा इथे आम्ही व्हिजिट द्यायला आलो आहोत. तर एक्झॅक्टली ही सीता गुंफा कुठे आहे? तर एक्झॅक्ट सीता गुंफेचं लोकेशन सांगायचं झालं तर ही गुंफा आहे nashik पंचवटी परिसरात आलात ना तर अगदी काळाराम मंदिराच्या बाजूला तुम्हाला ही मागे पाहिलं तर सीता गुंफा पाहायला मिळेल. असं म्हणतात की राम आणि सीताने वनवास करताना याच सीता गुंफामध्ये राहिले होते. तर एक्झॅक्टली या सीता गुंफाची कथा काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला पाहूयात. इथे जर तुम्ही बघितलं ना तर ही सीता गुंफा पूर्ण दगडाची आहे आणि ती गुंफा आहे त्यातून फक्त एकच व्यक्ती जाऊ शकतो आतमध्ये. आपण पाहूयात. इथे जर बघितलं ही गुंफा अगदी एकच व्यक्ती जाऊ शकतो इथे. इथे जर तुम्ही पाहिलं ना, इथे या गुंफेमध्ये महादेवाची महादेवाची पिंड आहे. या महादेवाच्या पिंडीजवळ सीता माता उपासना करायची शंकर देवाची. ही जर सीता गुंफा पाहिली तर इथे जवळजवळ पन्नास फुटांपर्यंत लांब ही सीता गुंफा आहे. खूप छान वाटते इथे येऊन. दररोज हजारो भाविक या सीता गुंफेच्या मंदिरामध्ये येत असतात आणि ते भाविकांची वर्दळ ही चालूच असते. असं म्हणतात की रावणाने सीतेचं अपहरण इथूनच केलं होतं, असं इतिहास अभ्यासकांचं मत आहे. तुम्ही जर इथे nashikला सीता गुंफामध्ये अजूनही भेट दिली नसेल तर तुम्ही नक्की इथे येऊन सीता, राम आणि लक्ष्मणाचं दर्शन घेऊ शकता. तुम्हाला ही माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my महानगर maniniला जरूर सबस्क्राईब करा.